ची गरज आहे. ह्यो कारखाना शेतकऱ्याचं वरदान आहे हे बी सांगतो आम्ही. राजकारण ह्या कारखान्यामुळे खलास झालेलं आहे सगळ्या चेअरमनचं काय, पण तरी पण ह्या बी माणसाला शेतकऱ्याची गरज पाहिजे.
Coverage dot कॉमच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. मी सध्या बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील वाघोरा गावामध्ये आहे. या ठिकाणी जो yashwant agro नावाचा कारखाना आहे, हा या ठिकाणी आज या कारखान्याचं जे आहे ते मोळी टाकण्याचा कार्यक्रम होता. या ठिकाणी जे कारखान्याचे चेअरमन आहेत त्याचबरोबर इतरही अधिकारी या ठिकाणी आले होते. परंतु या ठिकाणी जे दोन चार गावातले शेतकरी आहेत ते भाववाढीसाठी त्यांचं जे संप आहे तो या ठिकाणी आहे. नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी नेमकं किती शेतकरी आहेत आणि किती गावातले शेतकरी येऊन या ठिकाणी हा संप त्यांनी पुकारला आहे ते जाणून घेणार आहोत. तुमचं नाव काय आणि कोणतं गाव आहे आपलं?
नमस्कार, माझं नाव अजय शेरावत, मी वाघोरा येथील शेतकरीच आहे एक प्रकारे.
बरं, काय प्रमुख मागण्या आहेत आणि काय या ठिकाणी?
आमच्या प्रमुख मागण्या पहिल्यापासून आहे, तुम्ही जे गुळ युनिटनी जे ठरवलं असेल धाराशिवमध्ये ते आमच्या इकडे माप काढू नका शेतकऱ्याचे. आम्हाला गेल्या वर्षी 2700 दिला आहे, तर पहिला हप्ता तरी आता यंदा 2700 द्या. आणि पुढे तुम्ही म्हणतात की इतर कारखान्यानुसार आम्ही भाव देणार आहे, तर मग पुढचे हप्ते तुम्ही वाढून द्या. पण आता 2700 बी द्यायना तुम्ही. तुमचे काही लोक म्हणत होते, कर्मचारी म्हणत होते, तुमचे पेरलेले चार चार गावातले जे कार्यकर्ते म्हणत होते की छत्रपती इतका भाव देणार आहेत, देणारच आहेत ना भाव. मग आता ते कुठे गेले? आता चेअरमन हे कार्यकारी संचालक आम्ही समोर समोर आम्हाला बोलवलं आहे यांनी चर्चेला, तर ते त्याच्यावर ठाम नाहीत, आम्ही छत्रपती इतका भाव देणार आहेत. म्हणजे सगळे तोंडावर पडलेले, तर हे काय छत्रपती इतका भाव बी मानायनात. लोक म्हणतात की थोडंफार कमी द्या, जाहीर तर करा, पण हे कोणत्याच भूमिकेत नाही, हे आडमुठी भूमिकेत आहे. आणि सगळ्यांनी या शेतकऱ्यांनी हे आता ही यांची भूमिका ही लक्षात आलेली की काय भाव देणार आहे. तर आताच गंगाच्या पलीकड आजूबाजूचे गुळ युनिट बी असले तरी बी ते जर 2800, 2900, 3100 पर्यंत भाव द्यायलेत, तर हे का आणखीन जाहीर करायला, हे आमचा प्रश्न आहे सगळ्यांना.
बरं, या ठिकाणी तुमचं बोलणं देखील त्यांच्यासोबत झालेलं कळतंय, नेमकं काय बोलणं झालंय?
ते आडमुठ्या भूमिकेत आहेत, ते आम्ही जाहीर बी करणार नाहीत, आम्ही काहीच करणार नाहीत, आम्हाला बंद ठेवायचं आहे, बंद राहू द्या, हे असं त्यांची मग रूढी भावना आहे. आणि सहकारी साखर कारखान्याचं जाऊ द्या, आम्ही छत्रपती इतका भाव मागतो, पण आम्ही म्हणत नाही, त्यांचेच कर्मचारी प्रत्येक गावात सांगत होते की आम्ही छत्रपती इतका भाव देणार, मग आता कुठे गेले ते? आणि ते लोक बी कुठे गेले जे मानणार आहेत?
बरं, गेल्या वर्षी कितीनं भाव काढला होता आणि या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा बी कमी काढणार का जास्त?
गेल्या वर्षी 70, मग त्यांची भूमिका दिसा. आम्ही म्हणतो गेल्या वर्षी इतकं तरी आता 2700 जाहीर करून पुढचे बिल तुम्ही वाढून द्या टप्प्याटप्प्याने, पण ते 2700 देखील ठाम नाही, त्यांचा मनसुबा 2400चा झालेला आहे. माझं सगळ्यांना सांगणं.
बरं, तुम्ही कुठून आलात आणि या ठिकाणी संपामध्ये किती गावचे लोक आणि कोणत्या कोणत्या गावचे लोक?
मी वाघोऱ्याचा आहे आणि आपल्याकडले 8-10 गावचे समदे पंचक्रोशीतले लोक इथं या कारखान्यासाठी भाववाढी म्हणजे भाव मागण्यासाठी आलेले आहेत. तर आता त्या कारखान्याच्या चेअरमनना आम्ही बोललो, पण त्या कारखान्याच्या चेअरमनची आरेरावची भाषा शेतकऱ्यांना बोट करून तुमच्यावर तुमच्यावर असे बोटं वर करून तुमच्यावर गुन्हे दाखल करून आम्ही हे भाव देणार नाहीत आणि नसता आम्ही आमचा कारखाना बंद करू. मग त्यांना जर कारखानाच बंद करायचा असता तर मग त्यांनी पहिल्यांदाच इथं कारखाना नव्हता करायला नव्हता पाहिजे.
गपचूप मोळी.
आणि ह्याच्या अगोदरची एक हे की ज्या ज्या वेळेस कारखाना चालू केला त्या त्या वेळेस 5-5, 6-6 हजार लोकांचा कार्यक्रम करून त्यांनी मोळी टाकण्याचा कार्यक्रम सुरू केला. आता ह्या वेळेस फक्त आम्ही बघितलं 8 ते 10 लोक होते आणि त्या 8 ते 10 लोकांमध्ये ह्यांना गुपचूप मोळी चालू करून त्यांना 2300-2400 रुपये भावाप्रमाणेच कारखाना सुरू करायचा होता.
बरं, आता MD कुठे आहेत आणि काय काय बोलणं झालं होतं? तुम्ही देखील होता तिथे.
आता MD सध्या कवाड लावून सगळ्याला भेवून बसलेत. काय गेल्या वर्षी 2700 रुपये दिलाय बाबा बरं का, 2700 रुपये सुद्धा ज्या द्यायची शक्यत नाही, 2400 त्यांनी फायनल केलेला आहे. इतके शेतकरी 10-12 गावचे आलेले असून ते आता मध्ये कवाड लावून बसले शेतकऱ्याला भेवून. काय आता जर शेतकरी हरला तर तुम्हाला 2200 भाव मिळणार आहे इथं. साखर 45 रुपये किलो आहे. काय हिकमत दादांनी 3100 रुपये भाव जाहीर केलाय. काय आणि हे चेअरमन आम्हाला सांगायला ऊस द्यायचा तर नको देऊ, आणि सगळे वाहनं गेट केला त्याचे. काय उगा 10-20 वाहनं इथं आहेत आणि एकेरी भाषा दादागिरी चालली यांनी. काय शंभू महादेव कारखाने बी अशी दादागिरी चक आणायला गेलो केली आम्हाला. काय पण ह्याची दादागिरी आम्ही चालवून देणार नाहीत. कारखान्याची गरज आहे आम्हाला आणि त्याला बी आमची गरज आहे. काय बंद ठेवू ना मग, तो इथून जाय म्हणा पळून, दुसरा कारखाना येईन विकत घेईन.
ते तर म्हणाले आता बंदच ठेवायचं आहे.
काय
आणि आमच्यावर गुन्हे दाखल करायची भाषा केली की तुम्ही आता बाद झाले आंदोलन, आता तुम्ही आत कसं काय गेलात कारखान्यात?
काय
अहो आमचा हक्क आहे ना, आम्ही हक्काचं मागायला, आम्ही घाम गाळलेलं मागायला का चोरीच करून मागायला काय कोणाची? आणि असले किती गुन्हे आमच्यावर दाखल, पहिलेच गुन्हे दाखल आहेत, त्याच्यामुळे असल्या गुन्ह्याला आम्ही काही हे नाही जमणार.
गुन्ह्याचं काय नवीन नाही आम्हाला, एक नाही 10 गुन्हे दाखल कर म्हणून आमच्या.
हा.
आम्हाला कारखान्याची गरज आहे. ह्यो कारखाना शेतकऱ्याचं वरदान आहे हे बी सांगतो आम्ही. राजकारण ह्या कारखान्यामुळे खलास झालेलं आहे सगळ्या चेअरमनचं. काय पण तरी पण ह्या बी माणसाला शेतकऱ्याची गरज पाहिजे. हे काय म्हणताय गुळून इतका भाव देऊ, मग दुसरा उसनी ना, मग 8 महिन्याचा उसनी दे भाव तेवढा. काय 15-15 महिन्याचा उसनी ते भाव देतो का आम्हाला? काय आमचं म्हणणं छत्रपतीने जर 2800 दिला तो 2700 दे ना. गेल्या वर्षी 2700 दिलाच ना, काय 2700 जाहीर कर ना.
बरं, माझा दुसरा एक प्रश्न, या ठिकाणी जे बॅनरवर फोटो दाखवत होते बरं का, ते नेमकं ते गुळ पावडरचा किती भाव दिलेला होता
28
कोणतं गुण पावडर नाही, ते 2800 ते 3100 बसतो हिकमत दादा उडांचा भाव आहे.
आता या ठिकाणी? 2700
काय गोल्ड पावडरच आहे.
गुळ पावडरचं किती?
हा स्वतः आम्ही तिथं जाऊन आलोत, आमचे चांगले संबंध आहेत. आणि हे काय म्हणतात त्यांचा विचार करू नका राजकारणीत. काय तुम्ही बिझनेसमॅन आहेत म्हणून शेतकऱ्याच्या मुंड्या दाबायलात का? मग राजकारणी तरी जास्त भाव देणार, छत्रपती तेलगाव, पण ह्यांचं मुंड्या मोडायचं काम सुरू झालं इथं. पुन्हा शहाणपणा सांगते ऊस देऊ नका आम्हाला, आम्ही कदापि सहन करणार नाही. आज जर शेतकरी हरला तर तुम्हाला 2022 भाव भेटणार आहे.
बरं, माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला. आता या ठिकाणी जर तो संप जो आहे तो तुम्ही पुकारला, परंतु यातून देखील तुमच्या ज्या मागण्या मान्य नाही झाल्यानंतर पुढचं काय?
आम्ही ठिय्या आंदोलन करणार, इथं संध्याकाळी थांबणार.
जे शेतकरी आमच्या संग येते त्यांच्या सोबत आम्ही जोपर्यंत आश्वासन भेटणार तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाहीत.
त्यांनीच बंद करायचं ठरविलंय तर आपल्याला काय?
काय गुन्हे दाखल व्हायचे तेव्हा द्या.
बरं ऐका ना, माझा दुसरा एक प्रश्न आहे.
कारखानदारांनीच बंद करायचं ठरविलंय.
आता गेल्या वर्षी ह्याच कारखान्याला तुम्ही ऊस दिला असेल, आता या वर्षी तुम्ही जर या कारखान्याला नाही दिला दुसरा कारखाना नेऊ शकतो का?
हा नेणार नाही, नाही गेटकेन कुणी बी येईन ना, द्यावं लागेल ना.
नाही.
शेतकरी काय करीन?
ऐका, मी बी तेलगावचा शेअर्सधारक आहे. आता 4 वर्षे झालं आम्ही तेलगावला दिलं नाही, छत्रपतीला दिलं नाही, आम्ही ते शेअर्सधारक आहेत. पण ते दोन्ही कारखान्याला न देता आम्ही ह्या यशवंत ॲग्रोला ऊस दिलेला आहे.
नोंद नाही तिकडे,
आणि आता जर ह्यांनी जर ऊस नाही नेला तर ते कारखानदार आमचे ऊस नेणार नाहीत,
ह्यांना
नोंद नाही दिली याच्या
कारण
न्यावंच लागेल आमचा
ऐका
आमच्या नोंदीच
ऊस.
एक मिनिट, आता जे काही आपले बैलगाड्याने ऊस आणणार आहेत त्यांनी तो ऊस तोडाय देखील चालू केला, त्यांना काय आव्हान असणार आहे की बाबा शेतकऱ्यांचं नुकसान होऊन ऊस वाढला?
नाही तिकडं. नाही, आता ह्यांचं आव्हान काय आहे माहिती का, फक्त ते चेअरमन साहेबांनी त्यांना सांगावं की चेअरमन साहेबांनीच ऊस चालू करायला लावलाय आणि तेच बंद करायला, मग त्यांचं ते बघून घेते.
कारखाना जिम्मेदार राहील त्या उसाला.
बरं, शेवटचा शेवटचा प्रश्न तुम्हाला, तुमची किती भावाची अपेक्षा आहे?
आमची कमीत कमी 3100 रुपये. आणि जर समजा दोन्ही कारखाने जर 3000 दिला तर तुम्ही 2900 द्या आम्हाला, 2800 दिला तर 2700 द्या. पण गेल्या वर्षी 2700 दिला आणि यंदा 2400 देतात म्हणल्यावर कोणती दादागिरीची भाषा आहे चेअरमनची? ते 27 तरी जाहीर करा पहिलं बिल आम्हाला, पण जाहिरात करायला तयार नाही.
आता चर्चेसाठी तयार आहेत का ते?
काय नाही, ते भेऊन
नाही नाही, बिलकुल.
नाही, अरे तुऱ्याची भाषा करून आम्हाला.
गेलेत मधात, मधात जाऊन बसलेत भेऊन शेतकऱ्याला. त्यांच्यात हिंमत नाही मर्दासारखी तो शेतकऱ्याला बोलायची.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते जे या ठिकाणचे जे संप करणारे शेतकरी आहेत ते होते. त्याचबरोबर या ठिकाणी जी कारखान्याचे MD आहेत ते या जे हे जे कार्यालय दिसतं यामध्ये आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही मीडियानी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी हे दरवाजे जे आहे तो देखील लावून घेण्यात आलेला आहे. त्यांची कसल्याही प्रकारची मीडियासोबतही बोलण्याची त्यांची जी इच्छा आहे ती दिसत नाही. मात्र हे जे शेतकरी आहेत त्यांचं एकच म्हणणे आहे की जो गेल्या वर्षी भाव दिला त्याच्यापेक्षा जास्त थोडा भाव तर द्यायला पाहिजे, परंतु या ठिकाणी गेल्या वर्षी सांगितलं जातं की 2700 रुपयाने भाव दिला होता, परंतु यावर्षी तर फक्त 2400 रुपयापर्यंतचा भाव या ठिकाणी सांगितलं जातं आहे. नक्कीच आता यांचं जर मागण्या नाही मान्य झाल्या तर पुढे काय घडतंय हेच पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन धनंजय मानेसह आनंद माळेवाडी.